माझ्या चॅनल खूप सबस्क्राईब कमी आहेत, तर जे पण कोणी व्हिडिओ बघणार तर तुम्ही सबस्क्राईब चॅनलला नक्कीच करा, कारण मला जे पण मी करतो आहे ते खूप लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. हो. करा जीभ काढा, जीभ काढा. गुड मॉर्निंग गाईज सर्वांना. फ्रेश वगैरे झालेले आणि बघा सूर्य वगैरे यायच्या अगोदरच, कारण सूर्य आमचा इकडनंच निघत आहे, ठीक आहे, या साईडलाच. तर सूर्य वगैरे निघायच्या अगोदरच उठलो आहे आणि रेडी झालेलो आहे. तर बोलतात ना, स्वप्न पूर्ण करण्यासाठी सूर्य उगवायच्या अगोदर उठलं पाहिजे. तर सूर्य उगवायच्या अगोदर उठलो आहे, ठीक आहे. आणि बघा मला भेटण्यासाठी पण पोपट आलेला आहे, कारण डेली सकाळी 6 वाजता तो पण इकडे येतो आहे फिरायला माझ्यासोबत इकडे. तर सकाळी उठलो आहे, कारण नाश्ता वगैरे नाही केलेला, पण आत्ता उठल्यानंतर पहिले इकडे आलो आहे, त्यानंतर झाडं वगैरे लावले ती बघितली, त्यानंतर बघायला गेलं तर आज पावसाचं वातावरण पण आहे, पाऊस येऊ शकतो कदाचित. तर पाऊस आला तर काम बंद असणार माझं, पण पाऊस नाही येणार त्याच्यामुळं काम करणार. आणि खूप बरं वाटतं सकाळीच उठतो आहे, कारण आत्ता सध्या पहिले मी 8 वाजता उठायचो, पण आता मी 6 वाजता उठतो, कारण का कारण कारण स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं आहे. त्यानंतर 6 वाजता उठतो आणि येणाऱ्या टायमामध्ये मी 5 वाजता उठणार आणि तुम्हाला बघायला भेटणारच. पण सध्या आता 6 वाजता उठतो, कारण काम वगैरे आहे, पण 6 वाजता उठतो आहे. तर बघूया आता पूर्ण नाश्ता वगैरे करतो आहे, त्यानंतर मग पूर्ण काम वगैरे आहे ते करायचं. आणि थोडं आईची तब्येत पण खराब आहे, तर तिला दवाखान्यामध्ये पण घेऊन जायचं आहे, तर ते पण तिकडे घेऊन जाणार. पण सध्या आता वाजलेत 6, 6:30 वाजला असतील. तर चला पहिले पहिले नाश्ता वगैरे करतो आहे, त्यानंतर कामाला सुरुवात करतो आहे, त्यानंतर वाड्यामध्ये पण जातो आहे, ठीक आहे. आणि घमेला, हे घमेला पण पूर्ण कालचं माती वाढलेली ती घमेला हे, तर ते पण टाकायचं आहे. तर आज काम करायला खूप मजा येणार, पण त्या दिवस कपडे वगैरे चेंज करतो, कारण बिझनेस खूप छोटं आहे, तर सुरुवात केली आहे करण्यासाठी, कारण आमच्या फॅमिलीमध्ये कोणी बिझनेस केलंच नाही. तर मी फर्स्ट टाईम असं मुलगा की मी बिझनेस करतो. खूप सारे जॉब करतात आणि सर्व जॉबच करतात, कोणी ड्रायव्हर आहेत, कोणी कंपनीमध्ये जॉब करतात, तर कोणी काय करते. तर माझ्या फॅमिलीमध्ये असं आहे की मीच की काहीतरी छोटंसं अलग काहीतरी करतो आहे. आणि असं तर बोलतात ना की छोटंसं बिझनेस स्टार्टअप करा, पण करा काहीतरी. पण मग बोलतात ना, सुरुवात तर छोटी केली आहे, पण येणाऱ्या टायमामध्ये माझ्या बिझनेसमध्ये खूप मोठं साम्राज्य असणार आणि ते पूर्ण मी अस्तित्वात आणणार, हे माझा चॅलेंज आहे आणि करणार मी. त्यासाठी मी खूप मेहनत करतो आहे, कारण 6 वाजता उठायला लागलो. जो मुलगा 8 वाजता उठणार, जो मुलगा 8 वाजता उठायचा तो 6 वाजता उठतो आहे, कारण का स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं आहे, ठीक आहे.
One eternity later.
ते काय वाड्यामध्ये आलो आणि बसलो इथे, खूप गर्दी वगैरे बघा इथे बसलो आहे. तर आई गेली हॉस्पिटलमध्ये औषध वगैरे घेण्यासाठी, मी इथे बसलो आहे. तर आता वेट करावं लागणार 10-15 मिनटं उगाच ते आल्यानंतर.
हे बघा, त्यानंतर मी बाईक ते इथे बाईक पार्किंग केली आहे माझी आणि या हॉस्पिटल आहे. त्यानंतर आज बाहेर बाहेर रांग वगैरे आहे आणि मी इथे बसलो आहे. तर पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, तर बघूया पाऊस येतो का नाही येतो. बरोबर आहे, पान फुलासारखी छान. बोल बोल बोल, डान्स डान्स कर, खाऊ दे दोघांना, खाऊ दे दोघांना. मी डान्स करा, डान्स करा दोघांना, खाऊ दे मग. कमराला कमराला बा, कमराला बा. गोरे गोरे पान फुलासारखी छान, गोरे गोरे पान फुलासारखी छान. हो करा जीभ काढा, जीभ काढा. एवढी टाकली इथून, एवढी एवढी ही भर टाकायचे मला आणि यात ते पूर्ण कंप्लीट करायचे. तर जेवढे तेवढे मी करतो आहे, कारण पावसाचं वातावरण पण झालं आहे, पाऊस पण येऊ शकतो. तर ते पूर्ण पहिले कंप्लीट करून घेतो आहे एवढंच, कारण पाऊस यायच्या अगोदर, पाऊस आला तर पूर्ण ओलं होणार आणि माती टाकता येणार नाही. तर चला पहिले फटाफट करतो ते काम, त्यानंतर तुम्हाला भेटतो.
A few moments later.
जे बिझनेसमध्ये सक्सेस झाले ते बोलतात सर्व, मालिक बनण्यासाठी आपले नोकर बनावं लागते. तर पूर्ण जे पण आहे काम ते पूर्ण मी एकटाच करतो आहे, कोणी हेल्प करत नाही. तर त्यासाठी पहिले नोकर बनलो आहे, त्यानंतर मालिक बनणार. तर खूप मेहनत चालू आहे, तर येणाऱ्या टायमामध्ये सक्सेस तर होणारच. त्या हिशोबाने पूर्ण मेहनत करत आहेत. आणि काहीच कोणी माझा व्हिडिओ बनवला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण तुम्ही कमेंट नाही करत, तुम्ही लाईक नाही करत आणि चॅनल तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तर तुमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा तुम्ही, कारण पूर्ण पूर्ण मेहनत घेऊन मी पूर्ण व्हिडिओ बनवत आहे. आणि डेली माझ्या चॅनलमध्ये डेली तुम्हाला काय ना काय मी दाखवतो, कारण ना घरीच आहे तर नॉर्मल तुम्हाला जी पण लाईफ मी करत आहे, लाईफमध्ये करत आहे, ते तुम्हाला पूर्ण मी शेअर करत आहे. कारण खूप सारे लोकं असतात तर कधी सर्व काय शेअर करत नाही, पण मी जे मेहनत करतो ते तुम्हाला पूर्ण मी शेअर करतो आणि तुम्हाला मी सांगतो, पूर्ण दाखवतो तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून. पण तुम्ही लाईक करत नाही, तुमच्या चॅनल सबस्क्राईब करत नाही, आणि तुम्ही असंच मला सपोर्ट करत राहा पुढे येणाऱ्या टायमामध्ये. आणि माझ्या चॅनल खूप सबस्क्राईब कमी आहेत, तर जे पण कोणी व्हिडिओ बघणार तर तुम्ही सबस्क्राईब चॅनलला नक्कीच करा, कारण मला जे पण मी करतो आहे ते खूप लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
कारण माझ्या गावामध्ये असं मीच एकटा आहे की मी काहीतरी अलग करतो आहे आणि व्हिडिओ बनवतो आहे. तर खूपच लोकं मला हसतात की काहीतरी अलग करतो आहे, काहीतरी पागल झाला आहे, काय पण व्हिडिओमध्ये बनवतो आहे, काय पण व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. तर आता आदत पडली आहे. बोलतात ना, अशी कोणी पिणारा माणूस असतो त्याला पिण्याची एक तलप लागली असते की पिला नाही त्याच्या हातावर कापतात, बरोबर. तर सिगरेट पितात, तर जो सिगरेट पितो त्याला पण काही आदत पडली असते, तर सिगरेट पिल्यानंतर ते त्याला राहत नाही, तर तो पण काय सिगरेट पितो. तसं माझं झालं आहे, मी व्हिडिओ बनवतो तर खुश असतो आहे आणि मला आदत पडली आहे. जिथपर्यंत मी व्हिडिओ बनवत नाही तिथपर्यंत मला काय बेचैन होतं आहे, कारण कधी व्हिडिओ बनवतो, कधी व्हिडिओ बनवतो, व्हिडिओमध्ये काय पण बडबडतो, काय पण बतावतो, काय पण सांगतो तुम्हाला, काय पण मी दाखवतो आहे. पण जिथपर्यंत मी व्हिडिओ बनवत नाही तिथपर्यंत मला कसं तरी वाटतं का कधी व्हिडिओ बनवतो मी, कधी कॅमेऱ्यासमोर बोलतो आहे आणि काही तुम्हाला मी माझ्याबद्दल तुम्हाला मी शेअर करतो, तुम्हाला दाखवतो की मी काय करतो काय नाही. तर मला बरं वाटतं आहे आणि एक स्वप्न आहे की काहीतरी अलग करावं आणि जे पण लोकांना हेल्प करता येणार माझ्या थ्रूने तर आम्ही हेल्प करणार, सपोर्ट करणार. त्यासाठी काहीतरी अलग करावं लागले तर या हिशोबाने मी व्हिडिओ बनवतो आहे आणि खूप बरं वाटतं. सकाळी उठल्यानंतर फ्रेश, कोणी बोलायला सोबत नसलं तरी पण कॅमेऱ्यासमोर येऊन बोलायचं, स्वतःला एक्सप्लेन करायचं, दाखवायचं का बघ मी काय करतो काय नाही, तर खूप बरं वाटते. आणि खूप व्हिडिओमध्ये खूप लोकांनी मला चांगले चांगले कमेंट केलेले आहेत, तर तुम्हाला पण या कमेंटमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही कमेंट करा, हे तुम्हाला मी सांगेन. कारण मी व्हिडिओ कसं बनवतो, कारण स्टार्ट केलेलं आहे तर एवढं काय अनुभव नाही मिळत, पण जे पण करताय ते कॅमेऱ्यासमोर, ते कॅमेऱ्यासमोर तुम्हाला पूर्ण मी रिअल दाखवतो आहे माझ्या लाईफबद्दल. कारण मी याच्यापुढे खूप सारे प्रोफेशनल काम वगैरे केलेलं आहे, त्यानंतर बिझनेस पण केलेला आहे, त्यानंतर कम्प्युटर क्लासेसचे त्याच्यामध्ये पण केलेलं आहे, खूप प्रोफेशनल मी केलेलं आहे. आणि आता पण मी करतो आहे, पण सध्या ते थोडं मी साईडला ठेवलं आहे, ते पण मी करत आहे, पण थोडं साईडला ठेवलेलं आहे ते. सध्या आता मी स्वतःचा काहीतरी बिझनेस करतो आहे, यामधून स्वतःला प्रूव्ह करू आणि सक्सेस करून दाखवू. नॉलेज तर खूप सारं घेतलेलं आहे, बाहेरचं गावाकडचं पूर्ण प्रकारे घेतलेलं आहे. तर सध्या बिझनेस पण मी करत आहे बाहेर, तर ते पण मी करत आहे, पण ते थोडंसं ते साईडला केलं आहे आणि याच्यामध्ये फोकस करत आहे की याच्यामध्ये पण सक्सेस हो. आणि याच्यामध्ये खूप सारे असं आहे शिकण्यासाठी आणि इन्कम पण खूप प्रमाणात इन्कम याच्यामध्ये. पण ते कसं इन्कम होणार, काय इन्कम होणार, मी तुम्हाला पूर्ण प्ले नाही करत, पूर्ण तुम्हाला दाखवत नाही मी की एक्झॅक्टली मी कोणता बिझनेस करतो. ज्या पण लोकांना माहीत असेल की मी काय करत आहे त्यांना माहिती असेल, पण प्रत्येकाला नाही माहिती की मी काय करतो आहे. जेव्हा पण माझं पूर्ण कंप्लीट होणार तेव्हा तुम्हाला पूर्ण मी प्रत्यक्षात तुम्हाला मी एक बिझनेसचा तुम्हाला टूर करवणार, पूर्ण दाखवणार तुम्हाला की एक्झॅक्टली मी काय बिझनेस करतो, कसं बिझनेस करतो आणि काय करणार आहे ते तुम्हाला पूर्ण बघायला भेटणार आहे. मग तुम्हाला मी थोडंफार तुम्हाला जे पण मी आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवत आहेत आणि दाखवणारच. सध्या जे पण मी करत आहे ते तुम्हाला पूर्ण मी दाखवत आहेत पूर्ण प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि तर 5:30 पण वाजलेत, तर आता बस झालं आजच्या दिवसामध्ये, कारण पूर्ण बघा हे भिजलेलं आहे, पूर्ण ओलं झालेलं आहे अशा प्रकारे. तर जे पण कोणी चॅनलमध्ये व्हिजिट करणार त्याला मी एकच सांगेन का माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि मला तुम्हाला सपोर्ट करा. चला तुम्हाला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.